भाजपने महाराष्ट्रातील उमेदवारांच्या जाहीर केलेल्या यादीत साताऱ्यातून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे नाव नसल्याने समर्थकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. गुरुवारी महाराष्ट्रातील दुसरी यादी अपेक्षित असताना त्याबाबतही भाजपकडून कोणतीही हालचाल न झाल्याने साताऱ्यातील उदयनराजे समर्थकांनी शासकीय विश्रामगृह येथे भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांना घेराव घालत भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा सामूहिक राजीनाम्याचा पवित्रा घेतल्याने नवीन ट्विस्ट निर्माण झाले आहे. दरम्यान मराठा संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनीही भाजपकडून उदयनराजेंना दिल्या जाणाऱ्या दुय्यम वागणुकीबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
संतापलेले आहेत, एवढे संतापलेले आहेत की प्रत्येकाचं म्हणणं एकच आहे, नको नेता, नको आम्हाला पक्ष, राजे तुम्ही राहा पक्ष, आम्ही तुमच्या मागं आहे, अशा पद्धतीचं एक वातावरण आहे. निश्चितपणानं याचा भाजपनं विचार करावा आणि त्यांच्या मित्रपक्षांनीही विचार करावा, कारण महाराजांना जर डावललं त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातल्या मतदारसंघावर भाजपला दिसून येतील.
छत्रपतींना तिकीट डावलणं हे कितपत किती महागात पडू शकतं भाजपला? तुम्ही मगाशी पण त्या पद्धतीने बोलतो.
तिकीट तर डावलूच शकत नाहीत कोण, पण ही जी हेवलना चालली की उशीर करायचा चालला आहे, पहिल्या यादीत महाराजांचं नाव पाहिजे ते होत नाही, म्हणजे याच्या पाठीमागं काहीतरी राजकीय खेळे असू शकते की ज्यांना खांद्यावर घेतलं त्याच कानामध्ये जर हे करायचा प्रयत्न करत असतील तर त्यांना पण माहिती पाहिजे की तुम्हाला टाचेखाली घ्यायला लय वेळ लागणार नाही, कार्यकर्तेच घेतील, महाराजांचे सेवक घेतील, कारण की महाराजांनी आज देश घडवला आहे आणि देश घडवणाऱ्याला तेराव्या वंशाला शिकवायची गरज नाही कुणाला काय करायचे. म्हणूनच आम्ही आज सगळ्यांनी ठरवलंय की आम्हीच तिकीट महाराजांचा आज अपक्ष म्हणून डिक्लेअर करतोय, कुणाला काय करायचे करू द्या, हे छत्रपती हे आमच्या नेते आहेत आणि धडा शिकवायचा तर कसा धडा शिकवायचा हे कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्याही मतदाराला सांगायची गरज नाही. आज प्रत्येक मतदाराच्या दिलामध्ये महाराज आहेत, तुम्ही जाल तिथं तुम्ही बघा, ह्या नेत्यांच्या मागं गाडी नसती, महाराजांच्या मागे शंभर गाड्या असतात, शंभर कार्यकर्ते असतात, म्हणून ही शंभर गाड्यातली शंभर मतं ह्या पक्षांच्या मागं असतात. ही यांच्या अजून पण लक्षात येत नसेल ना तर यापूर्वी महाराजांनी तीन महिन्यात राजीनामा दिला होता, तीन महिन्यात राजीनामा देऊन परत खासदार केले उभे राहिले होते, हरण्याची पर्वा केली नव्हती, तुमच्यामुळे हरले, त्यांच्यामुळे नव्हते हरले. पण आज सुद्धा सांगतो, ज्यांनी पण राज्य का काटकरस्थान करत असतील त्यांनी त्वरित थांबवावीत, नाहीतर याचा महाराष्ट्रभर उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. तो उद्रेक आम्ही मतदानातून करून दाखवू, आम्हाला बाकीची गोष्ट करायची वेळ लागणार नाही.
बोला.
महाराज पाच वर्षापूर्वी जेव्हा बी जे पीमध्ये आले तेव्हा बी जे पी हा पक्ष साताऱ्यात लोक ओळखायला लागली. आता बी जे पीला कोण ओळखत होतं? उदयन महाराज आहेत म्हणून बी जे पी पक्ष आहे. एक लक्षात ठेवा, जर उदयन महाराजाला डावललं तर बी जे पी पक्ष हा सातारा जिल्ह्यातून हद्दपार होईल. उदयन महाराज की
छत्रपती अखंड हिंदू अखंड हिंदुस्थानचे का कैवारी आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आपले उदयन महाराज यांचं तिकीट कापण्याचा जो प्रयत्न किंवा महाराजांना जे खिंडीत अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे, इतिहासाची पानं पलटून सगळ्यांनी साक्ष बघावी. खिंडीत घोडं महाराजांना कधीही अडवू नये. त्या बाबतीत आम्ही एकच सांगू शकतो, महाराजांनी फक्त आम्हाला साथ द्यावी. म्यानातल्या तलवारी अजून गंजल्या नाहीत आणि हे मावळे महाराजांची साथ आल्याशिवाय खिंड लढवणं सोडणार नाहीत. त्यामुळे बी जे पीनी किंवा पक्षांनी, कोणत्याही पक्षांनी महाराजांना खिंडीत अडवण्याचा प्रयत्न करू नये. याचं त्यांना पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये त्यांना त्याचं भोगावं लागेल.
भोगावं लागेल. तुम्ही काय सांगाल?
आज अ, दिल्लीच्याही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. छत्रपती उदयन महाराज अ, नव्हे तर आज तेरावे थेट तेरावे वंशज. आज जर छत्रपतीचा गादीचा वारसा जर बघितला तर तो उभ्या महाराष्ट्रात नव्हे, अखंड हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्वाच्या ह्याच्यात आहे, हिंदुस्थानात आहे. आज जर तो सर जर ठरवलं त्यांना आमचा करेक्ट कार्यक्रम करायचा तर आम्ही उभ्या महाराष्ट्रात बी जे पीचा कार्यक्रम होईल एवढं त्यांना लक्षात ठेवावं. एक लक्षात घ्या, ज्यावेळेस इथं कोणीही ओळखत नव्हतं त्यावेळेस छत्रपतींच्या कार्यकर्त्यांनी छत्रपतींच्या आदेशाने इथं आ, मोठ्या प्रमाणात कमळ फुलवण्यात आलं आणि प्रत्येक घराघरात कमळ पोचलं. माझी एक विनंती आहे सरकारला की तुम्ही बी जे पीवाल्यांना की एक विनंती आहे, आज विनंती करतोय, कारण कार्यक्रम आम्ही थेट लावू, पण विनंती ह्याच्या का- करता करतोय, बाबांनो लक्षात घ्या, तुम्ही जर आम्ही मराठा म्हणून तुम्हाला सांगतोय, सर्व जाती धर्म म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की छत्रपतींना डावलू नका. छत्रपती उदयन महाराजांना जर डावललं तर ह्याचा परिणाम उभ्या महाराष्ट्रात तुम्हाला पाहायला मिळतोय, एवढंच मी सांगतो.
निश्चितच असं.